रामलल्लाच्या या मूर्तीचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हे फोटो व्हायरल झाल्यानंतर श्री राम मंदिर ट्रस्टकडून या मूर्तीला दुजोरा दिलेला नाही. दरम्यान मूर्तीचे फोटो काढणाऱ्याचा ट्रस्टकडून शोध सुरू करण्यात आला आहे. त्या व्यक्तीवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. फोटो लीक होताच ट्रस्ट ॲक्शन मोडमध्ये आली आहे. अयोध्येमध्ये बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा समारंभापूर्वी भगवान श्रीरामाच्या मूर्तीचे फोटो व्हायरल झाले. यानंतर खळबळ उडाली. आता रामलल्लांचा फोटो लीक करण्याविरुद्ध श्री राम मंदिर ट्रस्ट ॲक्शन मोडमध्ये आला आहे. यामुळे अधिकाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. आता ट्रस्ट हा फोटो लीक करणाऱ्या विरोधात कठोर कारवाई करणार आहे. रामलल्लांचा हा फोटो एल अँड टीच्या कर्मचारी किंवा अधिकाऱ्यांकडून लीक झाल्याचा संशय ट्रस्टला आहे. मूर्तिकार अरुण योगीराज यांच्या पत्नीने प्राणप्रतिष्ठेपूर्वी मूर्तीचा फोटो लीक होणे चुकीचे असल्याचे म्हटले आहे. या मूर्तीचा फोटो काढून व्हायरल करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. लीक झालेल्या रामलल्लाच्या मूर्तीत भगवान विष्णूचे दहा अवतार दिसत आहे. भगवान विष्णूचे मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की अवतार यामध्ये दिसत आहे. मूर्तीच्या खालच्या बाजूला एका बाजूला हनुमान तर दुसऱ्या बाजूला गरुडही दिसत आहे. या मूर्तीत सूर्य, शंख, स्वस्तिक, चक्र आणि गदाही आहे. परंतु ट्रस्टकडून अजूनही याचा दुजोरा दिलेला नाही.